जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो आपण गव्हर्नमेंट साईटवरून मोबाईलद्वारे आपण आपली सातबारा पाहू शकतो हे बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आपण आपल्या मोबाईलद्वारे गव्हर्नमेंट साईटवरून कशा प्रकारे आपली सातबारा आणि होल्डिंग पाहू शकतो याची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दिलेली आहे. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका, कारण अशाच माहितीचे व्हिडिओ नवनवीन या चॅनलवर येत असतात. चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
मित्रांनो, आपल्याला सर्वप्रथम आपल्या मोबाईलमधील क्रोम ब्राउझर ओपन करून घ्या. घेतल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला सर्चमध्ये महाभूलेख सात बारा अशा प्रकारे आपल्याला सर्च करायचे. तर सर्च केल्याच्या नंतर मित्रांनो जी पहिलीच आपल्याला वेबसाईट येते त्या आपल्याला महाभूलेख भूलेख व्ही टू झिरो पॉईंट या बटनवर म्हणजे या साईटवर आपल्याला क्लिक करायचे. महाभूलेख याच्यावर क्लिक करून घ्या. केल्याच्या नंतर मित्रांनो जर आपल्या मोबाईलमध्ये अशा प्रकारे जर दाखवत नसेल तर आपल्याला या थ्री डॉटवर क्लिक करून घ्या आणि इथे आपल्याला डेस्कटॉप मोड जे आहे त्याला आपल्याला असं करून घ्यायचे. असे जर दाखवत असेल तर आपल्याला पुन्हा डेस्कटॉप साईट हे करून घ्या, जेणेकरून तुम्हाला डेस्कटॉप मोडवर योग्य त्या प्रकारे म्हणजे आपल्याला पूर्ण माहिती दाखवेल. तर मित्रांनो आपल्याला जर सात बारा पाहिजे असेल तर सात बारावर क्लिक करा आणि जर आपल्याला आठ म्हणजे होल्डिंग पाहायची असेल तर आठवर अ वर क्लिक करा आणि जर आपल्याला मालमत्ता प्रमाणपत्र पाहायचे असेल तर मालमत्ता प्रमाणपत्र यावर क्लिक करायचे. तर आपण आज सात बारा आणि होल्डिंग कशा प्रकारे मोबाईलद्वारे साईट्सवरून कशा प्रकारे पाहायचे याची संपूर्ण माहिती आज पाहणार आहोत. आपण सर्वप्रथम सात बारा पाहूया. तर आपल्याला सात बारा माहिती यावर जिल्हा जिल्हा कोणता आहे तर आपल्याला जिल्हा जो आहे तो निवड करून घ्या. तालुका तालुका निवड करून घ्या. तालुका निवड केल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला आपले गाव निवड करायचे तर आपले गाव निवड करून घ्या. आपले गाव निवड केल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला गट नंबर किंवा आपल्याला जर गट नंबर माहिती नसेल तर आपण आपल्या नावावरून देखील आपण सात बारा पाहू शकतो. त्या व्यक्तीचे पहिले नाव किंवा मधले नाव म्हणजे त्या व्यक्तीच्या वडिलाचे नाव टाकून किंवा आडनाव टाकून किंवा पूर्ण नाव टाकून आपण सात बारा पाहू शकतो. तर आपल्याला गट नंबर माहिती आहे त्यामुळे आपण गट नंबर टाकून गट नंबर टाकूया. तर आपल्याला सर्वे नंबर या जागी आपल्याला आपला गट नंबर टाकून घ्यायचा. गट नंबर टाकल्याच्या नंतर शोधा या बटनवर क्लिक करायचे मित्रांनो. केल्याच्या नंतर सर्वे नंबर यावर क्लिक करा आणि इथे आपल्याला पुन्हा एकसष्ट नंबर हे घ्यायचा जो आपला गट क्रमांक आहे. तर आपल्याला इथे आपला मोबाईल क्रमांक टाकून घ्या. मोबाईल क्रमांक टाकून घेतल्याच्या नंतर मित्रांनो जर आपल्याला सात बारा हिंदी, इंग्लिश, मराठी, बंगाली, गुजराती ज्या आपल्याला भाषेमध्ये सात बारा पाहायची ती भाषा आपण इथे निवडू शकता. तर आपल्याला इथे एक कॅप्चर कोड टाकायचा आहे. तर कॅप्चर कोड जशा प्रकारे आपल्याला इथे दिसत आहे तशा प्रकारे इथे आपल्याला कॅप्चर कोड भरून घ्यायचा आणि आपल्याला सबमिट या बटनवर क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो थोडा आपल्या नेटच्या स्पीडवर आपल्याला डिपेंड करतो. तर आपल्याला ही आपली सातबारा दाखवलेली आहे. तर मित्रांनो ही फक्त सातबारा आपल्याला पाहण्यासाठी आहे. जर आपल्याला जर कुठे शासकीय कामासाठी जर वापरायची असेल सातबारा तर आपल्याला ही सातबारा चालत नाही. फक्त आपल्याला या सातबारावरून आपल्याला त्या व्यक्तीची किती जमीन आहे काय नाही याची संपूर्ण माहिती पाहता येते. तर मित्रांनो digital 712 कशा प्रकारे पाहायची याचा देखील आपला चॅनलवर एक व्हिडिओ येणार आहे, तर चॅनलला आता सबस्क्राईब करा. आणि आता आपण पाहूया ही आपण सातबारा पाहिली तर आपल्याला होल्डिंग कशा प्रकारे पाहायची, म्हणजे आठ त्या व्यक्तीच्या नावाने त्या गावात किती गट क्रमांक आहेत आणि त्याच्या त्या व्यक्तीच्या नावाने किती टोटल जमीन आहे याची संपूर्ण माहिती आपल्याला होल्डिंगवर दाखवत असते. तर आपण बॅकवर जातो, पुन्हा महाभूलेख झिरो पॉईंट टू वर क्लिक करा. नेटचा प्रॉब्लेम असल्यामुळे इथे लोड घेत आहे. तर मित्रांनो आपल्याला यावेळेस आपल्याला आठ पाहायची. आठ म्हणजे काय, तर त्या गावातील त्या व्यक्तीच्या नावाने किती गट आहेत आणि त्या व्यक्तीच्या नावाने टोटल जमीन किती आहे हे आठ अ वर दाखवत असते. तर मित्रांनो आपल्याला त्याच प्रकारे आपल्याला जिल्हा निवड करून घ्यायचा. जिल्हा निवड केल्याच्या नंतर आपल्याला आपला तालुका निवड करून घ्यायचा. तालुका निवड करून घ्या. तालुका निवड केल्याच्या नंतर आपल्याला आपले गाव निवड करून घ्यायचे आणि आपल्याला खाते क्रमांक जर होल्डिंग सातबारा पाहिली त्यावरचा खाते क्रमांक जर माहीत असेल तर खाते क्रमांक टाकून घ्या, किंवा जर आपल्याला खाते क्रमांक माहीत नसेल तर आपण येथे नाव, मधले नाव, आडनाव, पूर्ण नाव टाकून देखील आपण त्या व्यक्तीची जमीन होल्डिंग आपण सर्च करू शकतो. तर आपल्याला खाते क्रमांक माहीत असल्यामुळे आपण खाते क्रमांक येथे टाकून घेऊया. तर खाते क्रमांक टाकल्याच्या नंतर सर्च या बटनवर क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर खाते क्रमांक पुन्हा निवड करा. निवड केल्याच्या नंतर त्याच प्रकारे आपल्याला आपला मोबाईल क्रमांक टाकून घ्या. मोबाईल क्रमांक टाकल्याच्या नंतर आपल्याला कोण्या भाषेमध्ये आपल्याला होल्डिंग पाहायची याची माहिती पहा आणि येथे आपल्याला जो कॅप्चर कोड दिसत आहे तो कॅप्चर कोड पुन्हा एकदा सविस्तररित्या भरून घ्या. मित्रांनो भरल्याच्या नंतर सबमिट या बटनवर क्लिक करायचे. जर आपला कॅप्चर कोड योग्य नसेल तर तो दाखवत नाही, तर कॅप्चर कोड योग्य प्रकारे भरून घ्या आणि सबमिट या बटनवर क्लिक करा. तर अशा प्रकारे आपल्याला होल्डिंग देखील इथे दाखवते मित्रांनो. ही होल्डिंग आपल्याला त्या व्यक्तीच्या नावाने किती गट आहेत आणि त्या व्यक्तीला टोटल जमीन त्या गावामध्ये किती आहे हे अशा प्रकारे या होल्डिंगच्या यावर दाखवत असते. तर मित्रांनो अशाच माहितीसाठी आपल्या मराठी माहिती कट्टा या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटूया अशाच नवनवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.